तरी जाम झाले. टाका खाली, टाका खाली. मोकळे मोकळे खाली टाका.
खालून नाही ना?
हा जाममध्ये कसं असतं,
टाका कुठनं तरी, इथंच थांबू नका हो.
जाम झालंय ते, काय उगाच तिकडे.
वरच कुठं जाम आहे हो, एवढा तर राहणारच आहे. अहो, खालून उलट वेळ लागते.
नाही नाही, रात्री ह्या ब्रिजवरती मला त्या बस स्टॉपपासून पुढे यायला 5-7 मिनटं गेले बरं का.
हम्म.
आणि मी नेमकं मधल्या लाईनला होतो एकदम डिवायडरला. हळूहळू बाहेर काढली गाडी, इकडं लास्टपर्यंत ट्रॅफिक होतं इकडं. म्हणलं अर्धा तास तर गेलाच असतं इथं म्हणलं. खालून येऊन असं इथून घेऊन तिकडे गेलो.
कुठं होतं ट्रॅफिक?
या ब्रिजवर वरती काय झालं काय माहिती,
ते काय नाही, ते बंद करतात इथून, ते हिंजवडीकडे रस्ता जाते ना, तिथं हे लावतात, त्याच्यामुळं राहते जरासं.
लय लय ट्रॅफिक जाम.
जास्त जर झाली ट्रॅफिक तर ते बंद करतात.
राईटला दबूच नका एवढं, समोर येणार आहेत ते. मोकळी गाडी चालवायची कधी बी, आपली आपली गाडी मोकळी ठेवायची. याला घासू द्यायची चालत्याच्या लाईनमध्ये नाही का चालतात, आपल्या लाईनमध्ये मध्यभागी चालवायची गाडी, टेन्शनच राहत नाही आपले. आता लेफ्टला टाका हळूहळू गाडी, राईटला नका टाकू, लेफ्टला टाका टाका. जाऊ दे. अजून लेफ्टला जाऊ दे, पाठीमागून गाडी जाणार लेफ्टला तुमच्या. जाऊ दे लेफ्टला अजून थोडीशी.
नाही जात नाही, ती गाडी नाही घुसत तिकडं.
हां बस एवढं ठेवायचं, रिक्षावाला घुसला नाही पाहिजे एवढंच ध्यान ठेवायचं लेफ्ट साईडने. आता तुम्हाला तकलीफ बघा कमी होते का नाही. जाऊ दे इकडं मस्त, तिकडे जाऊच नका, इकडेच या. त्याच्या मागे जाऊ नका हो, त्याच्या बोनाकडे नका बघू, अर्धी इकडे ठेवा. तकलीफच होत नाही आपल्याला. अशी गाडी निघायची. त्या दिवशी तिकडं जायला लागले तुम्ही दुसऱ्या लाईनमध्ये, तिकडंच इकडून गेल्या त्या 5-7 गाड्या पुढं. आज का नाही गेल्या 5-7 गाड्या पुढे?
नाही नाही,
<laughs>
ते मी त्या लेनमध्ये गाडी चालवायची सवय मला, माहिती आहे का?
सवय सवय थोडी ठेवायची असते तुम्हाला, सवयप्रमाणे थोडी रोड भेटणार आहे.
तसं नाही, जिकडं जागा असली ना मी तिकडं गाडी दाबतो, असं काही नाही. मी लेन एकच नाही, लेन धरून राहत नाही मी कधी.
नाही.
इकडं माहिती आहे का, जास्त रिक्षावाले आणि टू व्हीलरवाले हे करतात लेफ्ट साईड.
म्हणून तर रिक्षा आलेली पुढे जाऊ द्यायचं नाही ना, टू व्हीलरवाला आरामात गेला पाहिजे.
ही लेन पकडली का मधातली, टेन्शन नाही राहत.
हा. आता पकडा ना तुम्ही, इकडे आले की थोडं ट्रॅफिकच्या बाहेर आले ना मग चालू शकतो.
लोडच नसते तिकडं तरी खेळत राहत.
हा.
त्या लेन घुसतच नाही.
कुठल्या?
हे तिकडच्या लेन गाडीच नाही चालत मी. ते डोक्याला टेन्शन आहे तिकडं. ते रिक्षावाले टू व्हीलरवाले पचकन कुठून घुसतील काय सांगताच येत नाही. असं टाकली का बस मंदातली लेन ही लेन, टेन्शनच नाही घेत.
मी काय करतो माहिती आहे का, ह्या लेनमधून तिसऱ्या लेनमध्ये पण जातो, पण आतमधल्या माणसाला बसलेला त्याला कळत पण नाही की तिकडे कधी गेलो.
हम्म. हम्म.
कसं असतं माहिती आहे का, ज्यावेळेस आपण लेन चेंज करतो ना त्यावेळेस साईडचा माणूस ऑब्झर्वेशन जर करणारा असला तर त्या माणसाला धाकधूक व्हायला लागते मग नंतर, नाही का.
हम्म. हम्म. हम्म.
आपल्या इथं तसं 98% लोक ऑब्झर्वेशन करतच नाही, 2% लोक करतात. खाली टाका, खाली टाका ना, छोटा करा तो शंभर छोटा करा. ट्रॅफिक आहे ना, खाली नका टाकू, खाली नका टाकू, सरळ जावा.
कुठे सरळ जा ना.
खाली ट्रॅफिक आहे, हे असं बघायचं, ट्रॅफिक अडकले असते आता खाली, तर दाखवायला खालून होतं ना.
नाही नाही, दाखवायला खालून असते. कुठे इथंच ट्रॅफिकला आहेच नव्हती का?
ते खाली अंडरपास नाही का ते गोल युटर्न, तिथं ट्रॅफिक असणार आहे आता.
हम्म.
व्हेरी गुड, व्हेरी गुड. नाही वरचं जाईल तो.
आज कसला ट्रॅफिक आहे असाल त्याची, खाली उतरणारे लोक असतील त्याच्यामुळे ट्रॅफिक असणार आहे.
पाषाण हायवेच आहे ना?
हा, पाषाण हायवेवरून खाली जायचं तुम्हाला.
हम्म. ते समोरून आहे ना मग कटब्रिज जोडून डायरेक्ट.
बरं, इथं ना पलीकडून तलावाच्या तिकडून जायचं, पलीकडून तिथून नाही जात
नाही नाही, त्या हायवेला आहे ना.
नाही आता नाही ना.
ते बंद केलं का?
हा, बंद आहे.
नाही नाही, चालू आहे.
तिकडं
कट आहे तिथं ब्रिज जवळ.
हे आपल्या इथली इंडियाची ड्रायव्हिंग आहे ना, याच्यामुळेच ट्रॅफिक जे होते का, सगळ्यात मेन कारण आपण आहे ट्रॅफिक करणारे.
हम्म.
ते तिकडे दबलेत बघा पूर्ण, मधले कुठं दबलेत बघा. आपण त्यांच्या लाईनमध्ये अर्धे ना, आपल्या इकडल्या लेफ्टमध्ये अर्धे. मग येतो चौथा आला इकडल्या लाईन बनवतो, झाले जाम. मग आता तुमच्या जागी मी असतो ना तर गाडी माझी त्या टू व्हीलर आहे ना, टू व्हीलर त्यांच्या जवळजवळ असते, फक्त ते आरामात थांबलेले असते.
हम्म.
माझं म्हणलं ना, हात दोन हात कुणी येतच नाही जवळ माझ्या, मी ठेवतच नाही जवळ कोणाला माझ्या.
चार लाईन झाल्या ना आता.
मी तेच सांगत आहे आता, जे मी माझे व्हिडिओ आहेत ना त्याच्यात मी तेच सांगेन.
हम्म. पण एकच गाडी चालून तरी पण तसं थोडी होणार.
कसे
तुमची तीन लाईन होती मग तुमच्या समोर तर चारच आहेत ना.
नाही, समोर उद्या की आपल्या मागं पुढं आपल्या सोबत किती आहेत, आपण किती स्पेसमध्ये आहेत.
समोर आहे मग. हा.
आता उद्या आता रात्रीचा एक व्हिडिओ टाकला मी, कालचा दुपारचा टाकला, आता 11 वाजता सुटत.
सगळेच एक आहेत.
आणि रात्रीचा एक आता बनवतोय, आता घरी गेलो की बनवत बसणार आहे त्याला. तर तोही आपल्या ब्रिजच्या खालचा, आता जिथून आपण आलो ना, टर्न मारला का त्याच्या पहिले जे आहे का ते याचं डीमार्टचं तिथला आहे, फेज 1 ते याच्यापर्यंतचा तो मधला रोड KFC पर्यंतचा नाही का, तो भारतचा पेट्रोल पंप आहे बघा तिथपर्यंत तो व्हिडिओ आहे.
हम्म. हम्म.
सगळ्यांचे 3 लाईन होते, माझ्या मागं 3 लाईन होते, पण माझ्यासोबत फक्त 2च लाईन करून चालत होतो. आणि त्याच्यामुळे समोरची ट्रॅफिक थोडी थोडी हळूहळू हे झाली, कमी झाली. नाही तर मी पण तसंच चॉकअप करत गेलो असतो, मी पण तसंच नाही का ते हे करत बसलो असतो मग.
हम्म.
तुम्हाला हा विनाकारणचा स्पर्धक वाटतो ना.
हम्म.
जाणार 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 सर. हे याच्यामुळे ट्रॅफिक होते खालचे जे आहेत ना.
हम्म.
इथला पण एक टाकला वरून वरी वरी थांबलं होतं इथं, वरी थांबून टाकला होता तो व्हिडिओ. काल बाणेरचा आपला टाकला की काल ट्रॅफिक मध्ये अडकलत होतं
ते याच्याजवळ ऑर्चिड.
ऑर्किडचा.
ऑर्चिडचं आहे ना.
हा बघितलं का ते?
नाही बघितलं नाही, पण तुम्ही उतरले होते ना.
नाही का? नाही नाही नाही, नंतर बनवून टाकला की मी.
हम्म.
चालला तो.
एसी बंद आहे का?
माहीत चालू आहे.
वाढवायचं वाढवायचं थोडंसं, ऊन पडलं ना. तिकडे दाबूच नका पण, तिकडे दाबू नका, ह्याच्यातच चालवा याच्याकडे. हा चालवा अशीच राहू दे. अशी सेंटरला चालवा बरोबर अशीच. तो थांबला तर त्याच्या मागे इकडे बसत असेल तर नका जाऊ. तुम्हाला त्रास कमी होतो मी सांगतो.
ट्रॅफिक लागली खतरनाक
काय मला तुम्हाला तोंडानं सांगायला तरी समजा ना, व्हिडिओ काय समजत असते ना लोकांना. <laughs> व्हिडिओ तर अजून किचकट आहे.
सेंटरला असे म्हणता ना तुम्ही.
हा सेंटरला झालो तर तो गेला ना रेड गाडीवाला तिथं आपल्या.
हम्म.
आता आपण त्याच्यासोबत असतो माहिती आहे का, हा आपल्या मागे असतो. फोडा आणि राज्य करा तसं आडवा आणि ड्रायव्हिंग करा. <laughs> लेफ्टलाच ठेवा, त्याच्या मागे नका जाऊ आता.
मागं आल्टोवाला लगेच घुसणार एवढ्या स्पेसमध्ये, जे स्पेस ठेवताय का तुम्ही तेवढ्यामध्ये.
हम्म.
सेम आहे या सिच्युएशनला चालणार गाडी, कोणी पुढे जात नाही तुम्हाला सांगतो ना मी. ठेवा लेफ्टलाच ठेवा गाडी, राईटला नका दाबायला. तसं तुम्हाला एखाद्या 100-150 किलोमीटरला बाहेर न्यावं लागेल मला, त्यावेळेस समजेल तुम्हाला.
घुसते हम्म.
काढू एखादं. ते आपल्या इथं कसं झालंय, सगळ्यांना शिकविलंय ना, ते गाडीचं बंपर बघून आणि डिक्की बघून गाडी चालवायची शिकवली आहे.
हम्म. हम्म.
<laughs> त्याच्यामुळे सगळे अडकत येते. नका जाऊ त्याच्या मागे, आहे तिकडेच ठेवा गाडी, लेफ्ट साईडलाच ठेवा. बघा बरं किती अंतर ठेवून गाडी चालते आपली.
का होतं कपडा होता का?
कपडा होता तो, प्लास्टिक आहे.
डॉग.
गेली आल्टो पुढं. <laughs> सेंटर आहे.
ही सँट्रो आहे.
तुम्ही तिकडे दबूच नका ना, तुम्हाला दबू नका म्हणतोय. बघा कसं गेला पुढं. ते छोट्या गाड्या आहेत ना, सेंटर झाली, आल्टो झाली, त्या लगेच घुसतात पुढं. आपण तिकडल्या लाईनमध्ये फेकले जातो.
इथं कट आहे ना?
हा तर कट असला तर मग तुम्ही असं जाऊ
नाही नाही, कट आहे नाही इथं आहेच.
बंद केलता मध्ये हो, म्हणून म्हणलं. असला तर मग ब्रिजवरती चढा डायरेक्ट, मग ते सोपं आहे.
हम्म. तेच ना, आहे नाही इथं.
नसला तर मग मला सोडून जाऊ दिला.
होता इथं बंद केला वाटतं.
बंद केला हो.
नाही.
थांबा तुम्ही उतरून जाणार.
नाही का?
थांबा
समोरून युटर्न आहे.
नाही
ते पण बंद केला का?
मला थांबा ना, तुम्ही जाऊ नये मला थांबा. सॉरी बरं का सर, तकलीफ झाली तुम्हाला.
पैदल
चला.
नाही असं.